मला अतिशय आनंद आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पुनरुज्जीवित प्रामाणिकपणे गावोगावी फिरून मराठा समाजातल्या तरुणांना उद्योजक केलं साडेआठ हजार कोटी रुपये एवढं कर्ज आज वितरित आहे जवळपास आठशे कोटी रुपयाचं व्याज आपण वितरित केलेलं आहे आणि आमचे शिवेंद्रराजे भोसले यांनी मला निमंत्रण दिलं होतं की याचा जो एक लाख जे आपले उद्योजक झाले आहेत त्याचा कार्यक्रम हा तुम्ही सातारला घेतला पाहिजे कारण सातार ही सातारा ही स्वराज्याची राजधानी तर आहेच आणि त्यासोबत स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांची देखील जन्मभूमी आहे त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा तो कार्यक्रम आज झाला आहे आणि आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात ज्या लोकांचा आम्ही सत्कार केला अतिशय सामान्य घरचे तरुण किंवा तरुणी पण त्यांनी या महामंडळाचा उपयोग करून स्वतःचं जीवन बदलवलेलं आहे तो तो दुसरा टप्पा हा पाच लाखाचा आपल्याला पार पाडायचा आहे असा आम्ही संकल्पन केलं काय मला अतिशय आनंद आहे भाऊसाहेब महाराजांच्या नावाने ही कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी होती आहे आणि त्याचा संपूर्ण आराखडा बघितल्यानंतर मी तर असं म्हणेन की जवळपास महाराष्ट्रातली सर्वात आधुनिक अशा प्रकारची कृषी उत्पन्न बाजार समिती ही इथे साताऱ्यामध्ये या ठिकाणी शिवेंद्र राजेंच्या प्रयत्नात होते साहेब यावेळेस लोकसभेच्या उमेदवाराला घगोळीत यश मिळालं पहिल्यांदाच भाजप जिल्ह्यामध्ये प्रवेश करते पण आता दा भाजपची माग भाजपमधनंच काही लोकांची मागणी होती की आमच्या जिल्ह्यातली जी राज्यसभा आहे ही आमच्याकडेच राहावी असं आहे की दोन राज्यसभा आमच्याकडे आहेत त्यातली एक राज्यसभा ही भारतीय जनता पक्षाकडे राहणार आहे एक आम्ही त्यावेळी अजितदादानं कबूल केली होती त्यामुळे ती त्यांच्याकडे जाऊ शकते किंवा जाणार आहे जो काही योग्य निर्णय आहे तो निर्णय निश्चितपणे आता आमचं पार्लमेंटरी बोर्ड कोल्हापूर महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी टाइम्स टुडे शेअर करा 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 आणि बेल